नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला एक वाळवणाचा आज प्रकार दाखवणार आहे, तो म्हणजे सांडगी मिरची. अगदी सोप्या आहेत या सांडग्या मिरच्या. तळल्यानंतर तर ह्या मिरच्या खरंच खूप छान लागतात. तर ह्या मिरच्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ह्या तोंडी लावण्यासाठी म्हणून खाल्ल्या जातात. दही भाताबरोबर तर ह्या मिरच्या चुरून खूप छान लागतात. तर ह्याच सांडग्या मिरच्यांची रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण रेसिपी बघूया.
तर आज आपण बघणार आहोत एक वाळवणाचाच प्रकार, तो म्हणजे सांडगी मिरची. ही सांडगी मिरची आहे, याला सांडगी मिरची म्हणतात. बाजारामध्ये अशा मिरच्या या उन्हाळ्यामध्ये मिळतात. याला सांडगी मिरचीच असं म्हटलं जातं, कारण ही एक वाळवणाची मिरची आहे. अशी एक बुटकी आणि छोट्या आकाराची अशी ही मिरची असते. अशा प्रकारच्या मिरच्या असतात. तर आज आपण बनवणार आहोत सांडगी मिरची. तर यासाठी इथे मी शंभर ग्रॅम या सांडग्या मिरच्या घेतल्यात. तर आता आपल्याला ह्या मिरच्यांसाठी जो लागणारा मसाला आहे, जो आपण स्टफ करतो, तो आपल्याला आता बनवायचा आहे. ह्या ज्या सांडग्या मिरच्या आहेत ह्या आपण स्वच्छ धुवून चांगल्या व्यवस्थित कोरड्या करून मगच घ्यायच्या आहेत. जर चुकून इथे पाण्याचा अंश राहिला तर मिरची ही आपली खराब होऊ शकते. तर आता मी इथे एक पळी घेतली. यामध्ये आता आपल्याला पाच टेबलस्पून हे धने भाजून घ्यायचे आहेत. हलक्या हाताने भाजायचे आहेत आपल्याला, एकदम हलकेसे भाजायचे आहेत आपल्याला. हलकासा वास यायला लागला की गॅस बंद करायचा आहे. हलकासा रंग बदलायचा आहे, जास्त नाही. आपल्याला मंद आचेवरच भाजायचं आहे इथे. तर आता आपले हलकासा रंग बदललाय, तर आता आपण गॅस बंद करूया. आपले धने हे भाजून झालेले आहेत. आता आपण धने काढून घेऊया. यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक चमचा मेथी. ही सुद्धा आपल्याला हलकी भाजून घ्यायची, जास्त भाजायची नाहीये, नाहीतर मेथीचा कडवटपणा हा जास्त उतरू शकतो. आपण इथे अर्धा मिनिटभर एक मेथी भाजून घेतलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि मेथी काढून घेऊया. आपल्या इथे धने आणि मेथी हे हलकंसं भाजून झालेलं आहे. तर आता आपण याची पावडर करून घ्यायची. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये हे धने आणि हे मेथी घालून घेणार आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक चमचा हिंग आणि एक चमचा हळद, एक चमचा मीठ. आता आपण याची मिक्सरवरती पावडर करून घ्यायची. आपली इथे मिक्सरवर अशी पावडर करून झालेली आहे. मी तुम्हाला चमच्याने जवळून दाखवते. हे बघा, आपली इथे मस्त अशी पावडर तयार झाली आहे. आता हा जो आहे हा आपला मसाला तयार झालेला आहे. तर आता आपल्याला हा मसाला हा सांडगे मिरचीमध्ये भरायचा आहे. तर अशा प्रकारे आपण इथे मसाला तयार केलेला आहे. इथे मी एक डिश घेतली आहे, यामध्ये आपण हा मसाला काढून घेणार आहोत.
तर आता आपला इथे हा मसाला काढून झालेला आहे. आता हा जो मसाला आहे हा कोरडा मसाला आहे. तर आता आपल्याला यामध्ये घालायचा आहे एक लिंबाचा रस. लिंबाचा रस हे प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम करतं. जर तुम्हाला लिंबाचा रस नको असेल तर तुम्ही सायट्रिक ॲसिडसुद्धा वापरू शकता. सायट्रिक ॲसिड जर तुम्ही वापरलं तर साधारणतः एक चमचा इथे तुम्ही सायट्रिक ॲसिड वापरू शकता. तर आता आपण यामध्ये घालणार आहोत एक लिंबाचा रस. तर आता आपण इथे घालणार आहोत एक पूर्ण लिंबाचा रस. इथे आपण हा मसाला व्यवस्थित असा हाताने कालवून घ्यायचा आहे. काही जण यामध्ये दहीसुद्धा वापरतात, पण दही वापरताना एवढी काळजी घ्यायची असते की दही घातलेल्या ज्या मिरच्या असतात त्या जर नीट व्यवस्थित सुकल्या नाहीत तर कदाचित तुमची तुमच्या सांडग्या मिरचीला बुरशी येऊ शकते. त्यामुळे मिरच्या या व्यवस्थित भरून व्यवस्थित वाळल्या गेल्या पाहिजेत. जर ते व्यवस्थित वाळल्या नाही गेल्या तर दह्यामुळे मिरचीला बुरशी येऊ शकते. बघा, आपला व्यवस्थित मसाला आता तयार झालेला आहे. या स्टेजला तुम्ही मिठाचं एकदा चव घेऊन बघू शकता. जर तुम्हाला वाटलं की मीठ थोडं कमी आहे तर तुम्ही इथे मीठसुद्धा घालू शकता. तर आता आपला इथे मसाला तयार झालेला आहे. आता आपण सांडगी मिरचीमध्ये हा मसाला भरा भरायला सुरुवात करूया. तर आता आपण इथे सांडग्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आता मी इथे एक मिरची घेते. आता मिरची भरताना कुठली काळजी घ्यायची, म्हणजे मिरची कशी भरायची. जेव्हा आपली ही मिरची असते, आपण जेव्हा अशी खाली ठेवतो तर ती व्यवस्थित अशी स्थिर राहिली, खालची बाजू व्यवस्थित अशी स्थिर राहिली म्हणजे वरच्या बाजूनेच आपल्याला कट मारून हा मसाला भरायचा आहे. जर तुम्ही असा वर उलटी बाजू घेतली, मिरची व्यवस्थित स्थिर राहिली नाही तर मिरचीतलं सारण हे सगळं बाहेर येऊ शकतं आणि मिरची ही व्यवस्थित भरली जाणार नाही आणि व्यवस्थित राहणार पण नाही. तर आपण आता आपण ही मिरची अशीच ठेवून बघूया. हा याचा वरचा भाग आहे आणि हा याचा खालचा भाग आहे. खालची बाजू स्थिर आहे म्हणजे आपण इथून वरून कट मारायचा आहे. अशा प्रकारे ही जी खालची बाजू व्यवस्थित राहिली की हा या भागाला आपल्याला इथे वरती असा कट मारायचा आहे. आता आपण इथे हा कट मारून घेऊया. तर हे बघा, इथून थोडीशी जागा सोडायची आणि आपल्याला हा इथे उभी अशी चीर पाडायची. अशा प्रकारे आपण इथे चीर पाडले. मी तुम्हाला अजून एक मिरची दाखवते. अशा प्रकारे इथे आपण सुरीने असा कट मारून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला इथे मिरची ही व्यवस्थित भरता येते. यामध्ये आता आपण हे सारण भरायचं आहे. व्यवस्थित कट मारायचा आहे, नाही तर इथून जर हे तुटलं देठ तर आपली मिरची ही व्यवस्थित होणार नाही. तर आता आपण यामध्ये हे सारण भरून घेऊया. हे बघा, व्यवस्थित सारण भरून घ्यायचं आहे आणि मिरची ही अशी दाबायची, म्हणजे काय होतं सारण हे बाहेर पडत नाही, नाहीतर तळल्यावरती कदाचित सारण बाहेर पडू शकतं. हे बघा, अशा प्रकारे या मिरच्या भरायच्या आहेत. तुम्हाला अजून एक मिरची भरून दाखवते. व्यवस्थित आतमध्ये सारण असं दाबून भरायचं आहे, नीट भरलं गेलं पाहिजे आणि असं हलक्या हाताने वरून असं दाबायचं आहे, म्हणजे काय होतं सारण यातलं आपलं बाहेर येत नाही आणि व्यवस्थित अशी मिरची राहते. आपण यात बाकीच्या मिरच्यासुद्धा भरून घेऊया. तर आता आपल्या इथे सांडग्या मिरच्या या पूर्ण भरून झालेल्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित भरायचे आहेत. मी तुम्हाला जवळून दाखवते. आपण इथे मिरची ही व्यवस्थित अशी भरलेली आहे. काय असतं, मिरची जर नीट भरली नाही तर यातलं सारण सगळं बाहेर येतं तळताना आणि ती मिरची चांगली लागत नाही. आणि आणि मिरचीचं सारण हे जास्त बाहेर आल्यामुळे मिरची करपण्याची सुद्धा तळताना शक्यता असते. त्यामुळे सारण हे व्यवस्थित भरणं महत्त्वाचं आहे आणि सारण भरल्यानंतर असं व्यवस्थित असं दाबून घेणं हे महत्त्वाचं आहे. म्हणजे आपली मिरची ही तळताना व्यवस्थित अख्खी राहते, त्यातलं सारण बाहेर येत नाही आणि मिरची ही करपत पण नाही. तर आता आपल्या इथे सांडग्या मिरच्या या सगळ्या भरून झालेल्या आहेत. आता आपल्याला या उन्हामध्ये साधारणतः चार ते पाच दिवस ह्या चांगल्या वाळवून घ्यायच्या आहेत. तर आता आपण या मिरच्या चार ते पाच दिवस चांगल्या उन्हात वाळवून घेणार आहोत. आता आपल्या चार दिवसानंतर या अशा मिरच्या पूर्णपणे आता आपल्या या चार दिवसानंतर या आपल्या सांडग्या मिरच्या पूर्णपणे वाळलेल्या आहेत. आता जवळून दाखवते. आपली मिरची बघा किती व्यवस्थित सुकली, व्यवस्थित वाळली आणि यातलं सारण सुद्धा अजिबात बाहेर आलेलं नाहीये, कारण आपण मिरची ही व्यवस्थित भरलेली होती आणि व्यवस्थित अशी बाजूने दाबलेली होती, त्यामुळे आपलं सारण हे अजिबात बाहेर आलेलं नाहीये. मस्त आपल्या वाळलेल्या आहेत या मिरच्या. या मिरच्या खूप छान लागतात. या मिरच्या तळल्यानंतर दही भाताबरोबर वगैरे खूप सुंदर लागतात. तर आता आपल्या या वा मिरच्या या वाळून झालेल्या आहेत. आता आपण या तळून घ्यायच्या आहेत. या मिरच्या तुम्ही हवाबंद डब्यामध्ये, घट्ट झाकणाच्या डब्यामध्ये भरून, हवाबंद डब्यामध्ये भरून ह्या तुम्ही ठेवू शकता. या मिरच्या वर्षभर टिकून राहतात. फक्त याला ओला हात लागता कामा नये. जर चुकून याला ओला हात लागला तर याला बुरशी येऊ शकते. आता आपल्या इथे सांडग्या मिरच्या तयार झालेल्या आहेत. आता आपण या तळून घेऊया. जेव्हा आपल्याला जेवताना या मिरच्या खायच्या असतील तेव्हाच या जेवढ्या हव्या तेवढ्या आपण या तळून घ्यायच्या आहेत. तर मी इथे थोड्याफारच तळणार आहे, सगळ्या तळणार नाहीये. तर आता आपण या सांडग्या मिरच्या तळून घेऊया. तर आता आपली इथे पळी चांगली तापलेली आहे. यामध्ये आता आपण या मिरच्या तळून घेऊया.
आपल्याला अशा जास्त तळायच्या नाही आहेत, एकदम अशा हलक्या तळायच्या आहेत, एकदम अशा काळ्या आपल्याला करायच्या नाही आहेत. हे आपले तळून झालेले आहे. साधारणतः एवढ्याच रंगाच्या तळायच्या आहेत, जास्त तळल्या तर ते आपल्या करपतील. मस्त असा घमघमाट सुटलाय मिरचीचा. तर आता आपली इथे पहिली एक सांडगी मिरची तळून झालेली आहे. आता आपण एक दुसरी तळून घेऊया. असं तेल उडवायचं ह्याच्यावर, हळू हळूहळू तळायच्यात एकदम. हे बघा, मस्त अशी आपली मिरची तळली, छान असा रंग आलाय. या खूप छान लागतात मिरच्या, अशा दही भाताबरोबर चुरून या मिरच्या खूप सुंदर लागतात, अशा तोंडी लावणं म्हणून खूप छान लागतात. तर आता आपल्या इथे सांडग्या मिरच्या या तयार झालेल्या आहेत. मस्त आपल्या अशा सांडग्या मिरच्या छान अशा तयार झाल्या आहेत. हे बघा, याचा रंग बघा, साधारणतः आपल्याला याच रंगाच्या तळायच्या आहेत. अगदी ह्यापेक्षा जर जास्त तळल्या गेल्या तर त्या करपून जातील आणि आपला मसालासुद्धा कुठेही बाहेर आलेला नाहीये. जे आपण तेल तापवतो ते अगदी कडकडीत गरम नाही करायचं आहे, नॉर्मल गरम करायचं आहे आपल्याला. जर जास्त कडकडीत गरम झालं तर ह्या मिरच्या पटकन तळू जळू शकतात. तर आता आपल्या इथे छान अशा सांडग्या मिरच्या तयार झाल्या आहेत. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, मस्त आपली सांडगी मिरची तयार झाली आहे. ही खूप छान लागते, अशी ही तोंडी लावणं म्हणून खरंच खूप सुंदर आहे. आपला मसालासुद्धा कुठेही बाहेर आलेला नाहीये. तर ही सांडगी मिरची तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हा वाळवणाचा प्रकार खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा, अगदी झटपट होणारा आहे. तर आता आपली इथे सांडगी मिरची तयार झालेली आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. ज्या टिप्स मी तुम्हाला सांगितल्यात त्या नक्की फॉलो करा, म्हणजे तुमच्याही सांडग्या मिरच्या अशा छान होतील. तर त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.